नमस्कार फ्रेंड्स, Gruhswamini च्या या सदरामध्ये मी मधुरा परब पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. फ्रेंड्स, आज इन्ग्रेडियंट्स पाहिल्यानंतरच आपल्याला कळालं असेल की आज आपल्यासाठी मी नॉनव्हेज एक डिश करून दाखवणार आहे. अशा प्रकारे Shivlya किंवा ज्यांना कोकणामध्ये खूबे असं म्हणतात, तर या Shivlya मार्केटमध्ये अवेलेबल असतात. याचं तिकलं किंवा याची ग्रेव्ही अतिशय सुंदर होते. ती कशा पद्धतीने करतात ती आपल्याला मी आज दाखवणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी हे जे शिवले आहेत ते घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर लागणारं साहित्य आहे, मी इथे एक मोठा चमचा आलं लसूण आणि मिरची यांची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर एक बटाटा उकडवून घेतलेला आहे. तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. या ठिकाणी कांदा आणि कड़ीपत्ता घेतलेला आहे मी फोडणीला. ओल्या नारळाचा किस, कांदा भाजून घेतलेला आहे, ओल्या नारळाचा किस आहे भाजलेला आणि सुकं खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. हे वाटण कशा पद्धतीने तयार करतात याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. कोकमचे दोन तीन पाकळ्या ज्या आहेत त्या मी तोडून घेतलेल्या आहेत. टोमॅटो एक मोठा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हळद लागणार आहे आणि लाल तिखट लागणार आहे. लाल तिखटामध्ये मी मालवणी मसाल्याचा वापर करते. आपल्याकडे जे लाल तिखट अवेलेबल असेल त्याचा आपण वापर करू शकता. चला तर मग सुरुवात करूया कृतीसाठी. या ठिकाणी एका बाजूला टोपामध्ये मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. ते पाणी आता उकळत आलंय, त्याबरोबर त्यामध्ये आपण ह्या Shivlya टाकून घेऊया. याला आपल्याला एक उकड काढून घ्यायची आहे, जेणेकरून या सहजपणे उघडल्या जातील. साधारण पाच मिनिटात या उकडल्या जातील. तोपर्यंत आपण त्याला एक चांगली उकळी यायला देऊया. आता याला छानपणे एक उकळी येऊन यामध्ये Shivlya छान शिजून आलेल्या आहेत. यातली प्रत्येक शिवलीचं जे तोंड आहे ना ते ओपन झालं की आपल्याला कळतं की आता हे शिजलेले आहेत. साधारणतः या शिवल्यांचा कलरही थोडा चेंज होतो. आता आपण हे बंद करून घेऊया. त्यानंतर आपण हे थंड व्हायला देणार आहोत आणि यातील ह्या Shivlya आपण साफ करून घेणार आहोत. फ्रेंड्स, आपण आता ज्या Shivlya उकळून घेतल्या होत्या त्यातलं पाणी आपण एका बाजूला काढून घेतलेलं आहे. त्या पाण्याचा वापर आपल्याला फोडणीनंतर करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अर्ध्या Shivlya आहेत त्याला आपण त्याच्या कवचासकटच वापरणार आहोत आणि अर्ध्या Shivlya आपण बाहेर काढून घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण फोडणीला सुरुवात करूया. एका ठिकाणी आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण साधारण एक ते दीड मोठा चमचा तेलाचा घालतोय. तेल आपण थोडं गरम व्हायला देणार आहोत. आता त्यामध्ये फोडणीसाठी आपण कांदा आणि कड़ीपत्ता घालतो आहोत.
कांदा कढीपत्ता व्यवस्थित आपण परतवून घेऊया. गॅस थोडा कमी करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता एक टोमॅटो घालतोय, तोही व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता या फोडणीमध्ये आपण साधारण अर्धा चमचा हळद आणि जी आपण आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट आपण जी घेतली आहे ती आपण या तेलामध्ये आणि या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता या फोडणीमध्ये आपल्याला मसाला किंवा लाल तिखट घालायचा आहे. या ठिकाणी मी साधारण अंदाजाने दीड चमचा लहान चमच्याचा वापर केलेला आहे मी इथे. हा मसालाही या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आपण हा जो बटाटा उकडवून घेतला होता त्याला मी बारीक कापून घेतलाय. याला आपण या तेलात आधी परतवून घेणार आहोत आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं याच्यामध्ये त्याला फोडणीमध्येच परतून ठेवणार आहोत. आता जो आपण बटाटा यामध्ये परतवून घेतलेला होता तो छानपैकी वाफवून आलेला आहे. आता यामध्ये आपण हे साफ करून घेतलेल्या Shivlya आणि या कवचासकट असलेल्या Shivlya एकत्र मिक्स करणार आहोत. योग्य प्रमाणात मसाला आपण यामध्ये आधीच घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण कोकमाचे जे आपण तुकडे केलेले आहेत ते देखील घालून घेणार आहोत. आणि हे जे पाणी आपल्याला मिळालं होतं Shivlya उकळवल्यानंतर, तर त्या पाण्याचा आपण या ठिकाणी आता वापर करणार आहोत. गरजे इतपत यामध्ये पाणी घालणार आहोत आणि एक उकळी काढणार आहोत. गॅस आता फास्ट करून घेऊया. कितपत आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, पाण्याचा वापर तितपतच करायचा आहे. याला बाहेरून पुन्हा आपण पाणी घालणार नाही. आता या पाणी घातलेल्या शिवल्यांना आपण एक छानशी उकळी काढून घेऊया. तोपर्यंत या ठिकाणी आपण हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते रेडी ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये हे वाटण घालायचं आहे. आता या ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे. आपण हा जो कोकम यामध्ये घातला त्या कोकमचा रस यामध्ये चांगला उतरावा याकरिता आपण ही छानशी उकळी काढून घेतलेली आहे. म्हणजे या ग्रेव्हीला एक आंबट तिखट असा स्वाद येईल. आता जे आपण हे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण यामध्ये घालून घेऊया.
यामध्ये आपण ज्या Shivlya घातलेल्या होत्या आणि जो बटाटा घातलेला होता हे दोन्ही आपण वाफवून घेतलेले आहेत, उकळवलेले आहेत. त्याच्यामुळे याला आपल्याला फार काळ उकळवायचे नाही. आपण त्यामध्ये डायरेक्ट आता वाटण घातलेलं आहे. गरज असल्यास किंवा आपल्याला जास्त ग्रेव्ही करायची असेल तर आपण यामध्ये आणखीन पाण्याचा वापर करावा, अदरवाईज इतपत आपण त्याला थिकनेस ठेवायची आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेतोय. त्यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. दोन मिनिटांमध्ये आपल्या शिवल्याची ग्रेव्ही रेडी. आता याला छानशी उकळी येऊन हे ग्रेव्ही आता सेट झालेली आहे आणि आपल्याला हवी असलेली थिकनेस सुद्धा या ग्रेव्हीला आलेली आहे. आता आपण ही सर्व अशा पद्धतीने शिवल्यांचं तिखलं किंवा शिवल्यांची ग्रेव्ही तयार आहे. आपण नक्की या प्रकारची डिश ट्राय करा, आपल्याकडे सर्वांनाच आवडेल. आणि नेहमीप्रमाणेच आपले सजेशन्स, आपले कमेंट्स मला नक्कीच अपेक्षित आहेत. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर माझा चॅनल Subscribe करायला विसरू नका. Thank you.